गंगाखेड विधानसभा मतदारसंघात झालेल्या अतिवृष्टीमुळे पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून शेतकरी संकटात सापडला आहे आणि त्यामुळे या नुकसानीचे सरसकट पंचनामे करून शेतकऱ्यांना लवकरात लवकर मदत देण्यात यावी अशी मागणी आमदार रत्नाकर गुट्टे यांनी केली आहे या संदर्भामध्ये जिल्हा प्रशासनाला त्यांच्या वतीने निवेदन देण्यात आले असून शेतकऱ्यांना या संकटातून बाहेर काढावी अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे गंगाखेड आणि पूर्णामध्ये ग्रामीण भागामध्ये तालुका पांगरा आणि दोन तीन अतिवृष्टी मंडळ भरपूर प्रमाणात ढगफुटी झाल्यामुळं सर्व पीक जमीन जलमय झालेली असल्यामुळं रस्ते जेचा मोठा प्रश्न असल्यामुळे सर सगट पंचनामे करण्यात आपल्या येथाचे कार्यसम्राट आमदार हे दिल्लीला मतदारसंघाच्या काही कामानिमित्त गेले असल्यामुळे आम्ही सर्व त्यांची मित्रमंडळ गंगाखेड पालम आणि पूर्ण तालुक्यातले सर्व त्यांची टीम इथं कलेक्टर साहेबाकडं निवेदन देण्यात आलेले आहे तर त्यांनी त्यांनी तसं स्वीकार केलेला आहे आणि पुढील कारवाईस्थ आम्ही विनंती करतो काल झालेल्या पावसाचा पूर्णा व पालम तालुक्यामध्ये एकदम उद्रेक म्हणजे ढगकू ढगफुटी क्षेत्राची परिस्थिती झालेली आहे संदर्भात तात्काळ पंचनामे करण्यात यावे व शासनाच्या वतीनं पूर्ण पंचनामे करून शेतकऱ्यांना मदत जाहीर करावी अशा आशयाचं निवेदन आमदार गुप्ते साहेबांच्या वतीनं आम्ही सर्व शिष्टमंडळ आज येथे देण्यासाठी आलेलो आहोत तर इथे हजर नसल्यामुळं ते बाहेरगावी असल्यामुळं आम्ही सर्व मंडळ पूर्णा पालम व गंगाखेड या सर्व तिन्ही तालुक्यातील गंगाखेड मतदारसंघातील सर्व शेतकऱ्यांसाठी हे निवेदन देण्यात आलेलं आहे गंगाखेड पालम आणि पूर्णा हे फार शेतकऱ्यावर अन्याय झालेला आहे आणि खूप अतिवरिष्ठी झाली ह्यामुळं गंगाखेड विधानसभाचे आमदार रत्नाकर गुट्टे यांच्या वतीनं शेतकऱ्यावर जे डोंगर कोसळला त्याच्यासाठी आम्ही निवेदन देण्या देण्यासाठी आलेले आहो आणि विनंती आहे सर्व पंचनामे करून शेतकऱ्यांना न्याय देण्याचं काम ह्या सरकारनं करावं आणि आमची विनंती हे विनंतीला मान द्यावं आणि गुटे साहेबांचा मान ठेवावं हे आमची विनंती आहे ठीक आहे प्रतिनिधी रियाज कुरेशी न्यूज परभणी